पार्टी करायची.
कशाची?
खाऊची नाही.
खाऊची पार्टी. मग आता खाऊ आणावं लागेल मला तुमच्यासाठी. आणलाय मी खाऊ आणलाय. चला पुढे आयुष सांग, अजून काय असतं 31ला?
मॅडम, आम्ही थंडाला ना ना असे बरं थंड आणू ना.
थंड कोणी दिला आणून थंडा?
लेपरा ना.
हा, खोकला येतोय ना तुला? Yes come in. I come in नाही रे, May I come in बोल.
मग खोकला नाही madam.
Yes come in, yes come in. थंडा कोणी दिला? थंडा नाही अरे थंडा नाही प्यायचा, सर्दी खोकला आहे.
राची.
चला वेफर्सचे पॅकेट आणले तू? अरे वा.
चार
आणि पैसे कुठून आणले?
होते.
मामाने दिले होते.
आम्ही
आता तुझा झालं बोलून, आता मला देणार, मला देणार?
आम्ही चार जणांना चार वेफर.
I come in नाही, may I come in.
May I come in, madam?
Yes come in. चला हा सांग तू काय सांगायचं तुला 31ला काय असतं?
Madam, डिसेंबर महिना खपला.
खपला म्हणून तर आता साजरा करायचा.
हो.
महिना पण संपला आणि वर्ष पण संपणार आज, आहे की नाही?
मॅम,
कोणतं वर्ष चालू होतं आता? 2000. मग आता कोणतं चालू होणार?
25. 2026.
हा चला आरुषी, काय आहे आरुषी आज?
मॅडम, रातच्या पार्टी करतील.
रातचे?
हा मॅडम, आज 31 आहेत म्हणून.
का बरं मग पार्टी करतात 31ला? कोणी सांगितलं?
मॅडम, आमचे सर आहे ना ते.
हा कोणत्या सरांनी
सर आहे ना ते. या शिक्षकांना ते तिथे सांगायला लागलेले म्हणून.
सांगायला लागलेले? एकनाथ आज काय विशेष?
31 आहे.
हा काय करायचं मग?
31 आहे.
का बरं?
31 आहे म्हणून.
पण का 31लाच का पार्टी? 31लाच पार्टी का?
मॅम, काय का डिसेंबर महिना खपला.
हा हा वर्ष संपणार आहे म्हणून. गंगाराम हा
मॅडम, तुम्हाला काहीतरी ठेवले. तुम्हाला काहीतरी ठेवले ना खावा.
माझ्यासाठी खाऊ पण?
मॅम, कीर्ती, तुम्ही आम्हाला पण खाऊ देतात.
बापरे. आ
तुम्ही आम्हाला पण खाऊ देतात म्हणून.
तुम्ही खाऊ आणला माझ्यासाठी 31च्या पार्टीसाठी?
मॅडम, मी आणला मॅडम.
वा. आणि हे लिहिलं कुणी? तू आणला? अरे वा, thank you.
Madam, नाही तिकडे मी काढले.
तू काढला ऋषी? वाव, किती सुंदर colourful colourful 31st happy party झालं ते. पार्टी, हा पार्टी रफार द्यायचा असतो. आणि माझ्यासाठी संत्र. वा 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 वा. आणि इकडे केक पण काढला का काय 31stचा? आणि हा काय काढत आहे?
मॅम, नाही इथे पण काढले की.
वाव, मला खूप आवडलं, खूप छान बनवलंय बेटा. Very good, thank you. वा वा वा. तुमच्यासाठी मी खाऊ आणलंय, मी देणार आहे तुम्हाला खाऊ.
थंड पण आणतात ना.
थंड नाही बाबा, सर्दी होते आपल्याला.
मॅडम, पिझ्झा पण आणतात. मॅडम, पिझ्झा पण आणतात.
पिझ्झा पण आणतात, पण आपण छान छान खाऊ खाणार आहोत. केक पण.
मॅडम, ती.